सांगा ना मग, सांगा ना.
तुम्ही ठरवा ना. वैरागची सगळी बाजारपेठ जाळून टाकली.
बेस्ट चंद्रकांत निंबाळकर
वैरागचा एक टोपल नावाचा लिंगायत अल्पसंख्याक माणूस दिवसा जाळून मारून टाकला.
मारून अध्यक्ष हे चुकीचं आहे. तो माणूस त्याचं स्वतःच हे करत असताना एवढा मोठा आरोप करणं हे चुकीचं आहे.
जाळून मारलाय कोणी? मग कबूल आहे, म्हणजे मेला ही तर नक्की.
तो त्याच्यात मेला हे निश्चित, पण
नाही,
दुसरं, त्याच्यानंतर आमच्याकडे
या पद्धतीनं बोलणं बरोबर नाही. आपण हे सहन करणार नाही.
जयंत खेंदा दागाच्या नावाच्या एका मुलाच्यावर तलवारीनं वार करण्याचं काम कुणी केलंय? वैराग पोलीस स्टेशन सांगेल, मी सांगणार नाहीये. याच्यावरून ठरवायचं दरोडेखोर, लुटारू, हुकुमशाही, गुंडशाही कुणाची आहे? आणि जर गुंडशाहीनं जर तीर्थकर साहेब, हो तीर्थकर साहेब,
आणि युरियाला जो माणूस एजंट झाला,
नाही, आता त्यांचं उत्तर ऐका ना.
गुंडगिरी नाही, माझं आहे का आधी माझं एक उत्तर, गुंडगिरी जर करणारा माणसाला लोकप्रतिनिधी लोक निवडून देत असती तर या राज्याचा पंतप्रधान दाऊद इब्राहिम झाला असता. हा, आम्ही कोण होतो? कुठं मनमोहन सिंग सारखा सज्जन माणूस होत असतो का?
एक लक्षात ठेवा, या भागात एवढी दहशत आहे.
हे काय आहे? त्यांची संस्कृती प्रवृत्ती असल्यामुळे त्यांच्या डोक्यात तेच सारखं झोपतं.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, या भागात एवढी दहशत आहे की एजंट जे आमचे होतात त्या एजंटला मारहाण केली जाते.
त्याच्या बाबतीमध्ये दीपक मेंबरला विचारा, तुमच्या पेक्षा त्यांना माहिती आहे ना, कारण
हा, ते दीपक मेंबर सांगतील ना, प्रश्नच नाही. अगदी बरोबर आहे, ते ह्या
आपण इथे
ह्या
भागातच आहे ना,
आपण इथं तिघ जण आहोत.
तालुक्यातले आहेत ते माझे मित्र आहेत आणि आजही आहेत.
राजन पाटील
प्रश्नच नाही. मित्र राहणारच ना, मित्र राहणारच ना, पण तुमच्या बरोबर नाहीत.
नाहीत ना, माझे मित्र आहेत ते.
हा, तेच म्हणतो ना, मित्र असतील नाहीत, नाही सांगणार ना, आहेतच आहेतच, आमच्या बरोबरच ते आहेत.
आता आहेत का नाहीत हे मी कसं तुम्हाला आता कॅमेऱ्या पुढे सांगणार?
तुम्ही त्याची काळजी करू नका. हा लोकांमध्ये भ्रम तुम्ही केलाय.
बरं झालंय,
मागच्या वेळेला अशाच पद्धतीनं त्यांच्यावरती आरोप केले आणि लोकांमध्ये आमच्या भागात हे केलंय.
कुणी आरोप केले? तुम्हीच केले.
नाही, एक मिनिट, त्यांचं
असा
एक सज्जन माणूस ज्यानं शिवसेना इथं उभा केली, ज्यानं स्वतःच्या घराची राख रांगोळी केली, त्या दीपक मेंबरला मी 22 लाख दिले म्हणून ह्यांनी तिकडे उठवलं.
म्हणणं असं आहे,
मुळेच नाही, ह्याने उठवलं, ह्याने उठवलंय, ह्याने उठवलंय, ह्याने उठवलंय, त्याची जमीन घेतली, त्या कोणाच्याही आपण हात ठेवतो, पण हे लबाड बोलतायत, ह्याने उठवलंय, ह्याने उठवलंय.
आता बॉम्बला होता, ठेवा लेकरावर हात, लेकरावर हात ठेवून सांगावं, मी तसा खोटे बोलणारा पुढारी नाहीये. हो, कोणाच्या लोक लेकराच्या ठेवा, माझं तर इथं लेकरू आहे तुमचा ना. <laughs> हो, मला खोटं बाबुराव पाटलानं राजकारणात जाताना दोन गोष्टी शिकवलेत मला.
असं आहे.
एक तरी समाजाला खोटं बोलू नको आणि कुणाच्या रुपयाच्या मंदिरात पडू नको आणि हलक्या कानानं ऐकू नको. दुर्दैवाने ह्यांच्यातले दोन गुण त्यात उलट्यात बघा. हलक्या कानानं ऐकतेत, हलक्या कानानं ऐकतेत आणि खोटं बोलते, पैसे खात नाहीत.
तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त आहात. खोटं बोलतात. अरे कधीच आयुष्यात आपण खोटं बोललो नाही. पैशाचा तर प्रश्नच येत नाही, पैशाचा तर प्रश्नच येत नाही.
आम्ही कुठं बोललो? आम्ही कुठे बोल, आम्ही आरोप केला का?
आणि म्हणून त्याने सूतगिरणीचे पैसे, एक लक्षात ठेवा, ह्याने आरोप वैराग भागामध्ये केले की चंद्रकांत निंबाळकरनी सूतगिरणीचे पैसे खाल्ले,
आणि हलक्या कानानं ऐकतेत. हे ह्यांनीच ऐकलं, आता नाही तर दिले ना. माझ्याकडे सूतगिरणी होती, माझ्याकडे सूतगिरणी होती, मी त्याच्या व्याजासह माझ्या तालुक्यातल्या लोकांनी सूतगिरणी काढण्यासाठी मला आणि त्यांना एका वेळा रजिस्ट्रेशन मिळालं, विचारा त्यांना, 1992 साली.
दिले नाही ना रे. एक लक्षात, तुम्ही तसं बरोबर आहे.
आणि मग माझ्या तालुक्यातल्या लोकांनी मला पैसे दिले. मग आमच्या लक्षात आलं की बाबा सूतगिरण्या राज्यातल्या काही व्यवस्थित चालत नाहीत. मग आम्ही निर्णय घेतला आणि त्यावेळेला म्हणजे 6-7 वर्षापूर्वी आम्ही 1000चे 750 रुपये व्याज घालून त्या व्याजासह तमाम 16 मोहोळ तालुक्यातल्या लोकांना आम्ही पैसे दिले. आज तिकडचा मी लोकप्रतिनिधी आहे. माझ्या तालुक्यात जर मी पैसे दिले असतील तर त्या भागातल्या लोकांचे पैसे काढून घ्या म्हणून करता लोक माझ्याकडे येणार का नाहीत?
मुळीच कोणी नाही माझं ऐकून घ्या की आपण हे 16 लाख रुपये, 16 लाख रुपये आपण बँकेत ह्यांच्याच ठेवलेले आहेत.
नानासाहेबांनी द्यावं, सगळे लोक माझ्याकडे येतात, मुळीच कसे येत नाहीत? हे खोटं बोलायचं बघा. पैसे नको म्हणेल का कोण? आमच्या का आमची बँक आहे.
DCC बँकेचे हे चेअरमन होते, आता डायरेक्टर आहेत.
बर, आता पाणी तळ्यात आहे पण प्यायचं नाही असं असतं का?
वैराग शाखेमध्ये ते 16 लाख रुपये ठेवले, 16 लाख रुपये ठेवलेले आहेत.
अरे द्या ना पैसे, तुमच्याकडे 16 लाख असो किंवा 1.5 कोटी, पैसे द्या ना.
16 लाख नाही नाही, अहो 56,38,500 रुपये त्याचे झालेले आहेत.
करा आकडे, काय करायचं आहे?
जे 16 लाख ठेवले होते त्याचे 56,38,500 झालेले आहेत.
मी सांगितलं ना, ना,
त्याच्यावरती आपण दुसरा प्रोजेक्ट चालू केलेला आहे.
बाहेर पट्टे.
हा, कोणता?
त्याच्यावरती आपण मल्टी स्टेट सोसायटी स्थापन, ऐकून घ्या, ऐकून घ्या, हसू नका, हसू नका.
मल्टी स्टेट, मल्टी स्टेट म्हणजे काय? मल्टी स्टेट म्हणजे काय मला कळत नाही म्हणून सांगा.
दोन स्टेटची आपण सोसायटी स्थापन केलेली आहे.
म्हणजे कर्नाटक, शाबास, महाराष्ट्र ही बॉर्डर असतं.
कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोघात मिळून आपण सोसायटी स्थापन केलेली आहे.
जे बॉर्डर लोक असतात,
कारण हे शासन आपल्याला परवानगी देणार नाही म्हणून
हा,
फार दुर्दैव आहे,
केंद्रात आपण
कोणता
शिवसेनेचं
परवानगी काढून आणली.
प्रकल्प?
दुर्दैव आहे, चांगला उमेदवार सोडून
कोणता प्रकल्प आहे?
आपण त्याच्यामध्ये
हा,
दुर्दैव आहे, फार दुर्दैव आहे.
ॲग्रिकल्चर हे केलेलं आहे.
मी बाळासाहेबांना विनंती केली होती,
जरा चर्चा आपण करतोय, चर्चा
खताचा प्रकल्प उभा केलेला आहे.
माझं ऐकू द्या ना त्यांना.
नाही.
मग
तुम्ही जर त्यांना
ऐकतोय मी, सगळं ऐकतोय, ऐकण्यासाठी
आता
पैशाचं काय
मी
मल्टी स्टेट
केलं,
आलेलो.
म्हणतात ना,
हा मल्टी स्टेट अजूनही पुन्हा सांगतो,
पैशाचं काय केलं म्हणून विचारलं तर पैशाचा हिशोब देतात. त्यावेळेला तो ऐकून न घेणं हे अन्याय करत.
बर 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 बर, ऐकू द्या
जरा काय उत्तर देतात ते तरी ऐकून,
मल्टी
ना, सॉरी.
कारण पैसे त्यांनी दिलेले नाही, तुम्ही दिलेले आहे असा
स्टेट आपण हा
आमचं म्हणणं द्या ना.
प्रश्न उपस्थित केलाय.
आज शेतकरी तिकडचे पैसे मागतायत, आम्हाला लोक म्हणतायत.
नाही, लोकांनी मागितले तर देऊ ना, आणा ना दोन चार शेतकरी माझ्याकडे यांनी मागितलेलं.
तुम्ही हा नवीन प्रोजेक्ट करताना तुमच्या सभासदांची परवानगी घेतलेली आहे का?
हा प्रोजेक्ट आपण सगळ्यांची परवानगी आपण घेतलेली आहे, मीटिंग घेतलेली आहे,
कुठे आहे रेकॉर्ड दाखवा.
हा,
सगळा प्रोजेक्ट रिपोर्ट आपण नागपूरला पाठवलेला आहे. नागपूरला त्याचं मुख्य ऑफिस आहे या सूतगिरणीचं, त्यांच्याप्रमाणे त्यांच्याकडे पाठवलेला आहे.
ते तर सगळ्यांना माहिती आहे.
आपण तो प्रोजेक्ट देऊन दिलेला आहे. मल्टी स्टेट सोसायटीची मंजुरी आपल्याला मिळालेली आहे. आणि हे पैसे जे आता 56,38,500 झालेले आहेत ते मल्टी स्टेटमध्ये आपण स्थापन करून त्याच्यामध्ये
काय काय? हा, व्याज
त्याला परवानगी तुम्हाला आली का?
खताचा प्रोजेक्ट आपण करतो.
आली का कन्व्हर्शनला परवानगी?
परवानगी आली आहे का?
परवानगी आली नाही अजून.
हा,
अरे हसायला काय झालं, आपण मागतोय, आत्ता मागितलेली आहे, मागता मागतोय, ही एक वर्षापूर्वी मागितलेली आहे.
12 वर्ष झालं. किती दिवस झालं मागताय नाना? 12 वर्ष झालं. बघा 12 वर्ष काय केलं नाही?
उद्या हसून कुठलेही प्रश्न सुटत नसतात, हसून चालत नसतंय.
12 वर्ष काय झालं नाना? 12 वर्ष काय झालं?
12 वर्ष लोकांचे पैसे आपण जमा केले, त्याच्यावर व्याज जमा केलेला 16 लाखाचे.
देऊन टाका ना लोकांना. लोक म्हणतात ना ते लोक, जनता म्हणते, मी कशाला सांगतोय?
तुम्ही कोण सांगणार देऊन टाका म्हणून? जनता म्हणतच नाही, मुळीच म्हणत नाही, म्हणत मुळीच नाही, मुळीच म्हणत नाही.
म्हणत नाही तर लोक दाखवतील 16 तारखेला. आता
दाखवतील ना 16 तारखेला, प्रश्नच नाही.
बरं झालं की मग आमचं म्हणणं काय?
कळेल ना 16 तारखेला.
आमचं काय नको नाही. मी मतदारसंघात जातो लोकप्रतिनिधी म्हणून, तेव्हा माझ्याकडे लोक म्हणतात. आता माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला दुसरा प्रोजेक्ट करायचा ना, त्यांच्या म्हणण्याशी मी सहमत आहे ना. मी माझ्या तालुक्यातल्या लोकांच्या समोर गेलो, हे बाबा सूतगिरणी काय आपला फिजिबल होत नाहीये, ही सूतगिरणी आपण कॅन्सल करू. आमच्या लोकांनी संमती दिली, आम्ही त्यांचे पैसे परत केले. पुन्हा आम्हाला वाटलं की आम्ही साखर कारखाना काढावा, पुन्हा पैसे लोकांनी दिले. तसं तुम्ही ते पैसे परत द्या आणि मल्टी म्हणजे
हे पैसे कसे गोळा केले? ज्या शेतकऱ्याकडे पैसे नव्हते, हे त्या बँकेचे डायरेक्टर आहेत, त्यांच्या नावावरती गाईची प्रकरणं केली आणि त्या लोकांकडून पैसे घेतलेले आहेत.
आता हे काही खोटं बोलते त्याला काय आता पुरावा आहे का?
आता प्रत्येकाला खोटं म्हणल्यानंतर चालतंयच ना.
ठीक आहे, ठीक आहे.
गाईची प्रकरणं करून हे सगळे पैसे जमा केले आणि
या निंबाळकरांनी जो
आणि यांच्याकडे देताना स्वतःच्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडून पैसे दिले, त्याची नाही यांना जाण.
साखर कारखाना काढण्याची गरजच नव्हती साखर कारखाना काढण्याची, कारण 2-3 कारखाने इथे होते.
बर समजा ही परवानगी मिळाली नाही असं गृहीत धरू, जी आपण परवानगी मागितली आहे वर्षापूर्वी ती जर मिळाली नाही तर हे 56 लाख वगैरे जे काही झालेले आहे ते आपण सभासदांना वाटणार का?
होय,
आणि
किती दिवसात, किती
नाही
त्याबाबत काही काल
दिवसात?
नाही, किती दिवसात तुम्ही कंडिशन घालायची काय कारण नाही.
थांबा जरा,
अरे मग 10 वर्ष आम्ही, अहो मी लोकप्रतिनिधी आहे, मी त्या भागाचा लोकप्रतिनिधी आहे, मला विचारायचा अधिकार आहे तुम्हाला.
तुम्ही कोण कंडिशन घालणार? तुम्ही काय सभासद आहे काय? तुम्ही लोकप्रतिनिधी आहे तर मग कारखाना का 18-18 महिने 20-20 महिने झाला पगारी नाही त्या भोगवतीच्या?
कुठल्या ते एकटे भोगावती नाहीये, राज्यातले अनेक कारखाने आहेत, कारखान्याचं क्रशिंग झालेलं नाहीये.
हा मग नाही ते नसू द्या, लोकप्रतिनिधी आहेत म्हणा विचारतात ना. मग 18-18 20-20 महिने लोकांना पगारी नाहीत,
म्हणून करता 20 महिने पगारी नाहीत म्हणून शरदचंद्र पवार साहेबांनी कृषी मंत्र्यांनी एक पॅकेज दिलंय आणि त्यांना शासन कर्ज पगार देणार आहे.
रोजगार हमीच्या कामावरती जात आहेत.
कारखाने अडचणीत आलेत.
18 महिने झाला मिळाले नाहीत पगारी, 20 महिने झाला आज रोजगार हमीच्या कामावरती कामगार जात आहेत.
हो, ते काय, ते कशामुळं
माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की जर हे 56 लाख रुपयाची परवानगी जर मिळाली नाही तर आपण पैसे परत देणार का?
कशामुळं नानासाहेब
आणि
देऊ ना, देऊ ना.
किती दिवसात?
त्यासाठी काही काल
ए दिवसाचा काय संबंध आहे? तुम्ही कोण विचारता? यांचा काय संबंध? आम्ही प्रोजेक्ट करणार, मी तुम्हाला सांगतो, आम्ही वाटेल त्या परिस्थितीत प्रोजेक्ट करणार.
मी लोकप्रतिनिधी आहे, मी मागणार. किती दिवसात, किती दिवसात प्रोजेक्ट करणार सांगा, किती दिवसात?
प्रोजेक्ट करून अरे मंजुरी मिळायला पाहिजे. तुम्ही सत्तेमध्ये आहात त्याच्यामुळे तुम्हाला चट करणं काही
बरं, आता यांनी जो
मग म्हणून माझं म्हणणं आहे की आम्ही सत्तेमध्ये आहे, तुम्ही तुमची सत्ता येते वाट बघतो, लोकांचे पैसे परत देऊन टाका.
करता येते. नाही नाही, येते सत्ता, वाट बघायची कारण नाही.
तुमची सत्ता आली ना आली म्हणलं की तुमच्यावर लोकांचा प्रचंड विश्वास असल्यामुळं लगेच तुम्हाला पैसे देतील लोक.
16 तारखेला सत्ता येते जरूरत आहे असल्यामुळं लोकांनी
बरं आता यांचा एक प्रश्न असा आहे,
आज असा आहे तीर्थकर साहेब, मी लोकप्रतिनिधी आहे, लोकांच्या किती अडचण आहे, लोकांना पायलीभर दाणं पेरायला घ्यायची सुद्धा परिस्थिती नाही आमच्या मतदारसंघात.
हो बरोबर आहे ना?
लोकांच्या बघून मला जेवण जाणार आहे, माझी 10 किलो वजन कमी झालं त्यांचा हाल बघून.
यांच्याकडे कुणीच आलं नाही, यांच्याकडे एकही माणूस आला नाही. माझा सभासद माझ्यावर विश्वास ठेवणारा विश्वास आहे असा आहे.
नानासाहेबांवर काही फरक नाही.
कुणीच यांच्याकडे आलेलं नाही, कुणी यांच्याकडे तक्रार केली नाही,
10 वर्ष उगाच मी आमदार
नाही, मी काय म्हणतोय, तुम्ही जरा
शासनाकडे तक्रार
झालो, कुणी न
थांबा,
केली नाही.
येता.
तुम्ही काय कालमर्यादा का घालू इच्छित नाही?
शासनाने त्याला मंजुरी दिली पाहिजे ना. आपण सोसायटी स्थापन, ऐकून घ्या.
हो ना, समजा एक 2 वर्ष वाट बघू परवानगीची, 2 वर्षांतर परवानगी आली नाही.
आली नाही तर देऊन टाकू ना पैसे,
ही टेप मी कायम ठेवणार आहे, ही
हां,
देऊन टाकू ना.
टेप मी कायम ठेवणार आहे पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीला.
याच्यासाठी कालमर्यादा म्हणतो.
हो, हेच प्रश्न नाही, देऊन टाकू ना आपण.
बरं, आता याने एक प्रश्न असा काढला, जरा थांबा, की आपल्या अध्यक्षतेखालच्या साखर कारखान्यामध्ये 18-20 महिने
जर 2 वर्ष आपण वाट पाहिल्यानंतर जर शासनानं मंजूर केला नाही तर सभासदांचे पैसे देऊन टाकू.
माझ्या अध्यक्षखालच्या नाही, माझ्या मतदारसंघात,
कामगारांना
नाही नाही, यांचा
मतदारसंघ,
माझ्या मतदार.
त्याच्यामध्ये सहभाग आहे, यांचे डायरेक्टर आहेत, यांच्या विचाराचे डायरेक्टर आहेत, असं आहे.
अहो मी काय डायरेक्टर आहे का? मी काय डायरेक्टर आहे का? बर, मी त्याचं स्पष्टीकरण सांगतो ना.
हां, कारण सोलापूर जिल्ह्यातले, एक मिनिट हे आधी खुलासा करतो,
मी साखर कारखाना चालवतो, मी काढला, नानासाहेबांनी दुधा डिरसा काढली नाही. हा थोडा फरक आहे,
बरोबर ना?
सोलापूर जिल्ह्यातले
हा थोडा फरक आहे.
परवानगी देत नाहीत, परवानगीच देत नाहीत, आमच्या लोकांना परवानगी देत नाहीत, कोणाला देत नाही.
दिलती ना, दिलती. तुमची दूध संस्थेची ट्रक कुठे आहे आता?
ट्रक गेली त्यावेळेस, त्याच वेळेस गेली, ट्रक गेली, ट्रक ट्रक नाही नाही,
कशी काय गेली? ह्यांची डेअरी आणि ट्रक गेली आणि देत नाहीत परवानगी म्हणतात. अहो देण्यासाठी काय आहे, लोकांची फसवणूक होत असेल तर सरकार कसं देणार? चोराच्या हाताने गटुडं कसं देणार सरकार? होणार नाही.
हे साव आहेत फक्त, एक महाराष्ट्रातले एक नंबरचे हे एवढेच साव आहेत, दुसरं सगळे चोर आहेत, सगळे चोर आहेत.
बस तुम्ही मला क्लीन दिली ना, बस आभार आहे.
साखर कारखान्यातले
नाना तुम्ही गरम होता, हे काय बरोबर नाही, आपल्याला हे आवडत
गरम नाही, वस्तुस्थिती बोलावी.
आपल्या ह्याच्यात काय होतंय, मूळ प्रश्न
तुम्ही
आवडत नाही.
हरवतो.
हे नाही, तुम्ही आमचे आदरणीय आहात.
लबाड बोलता, भयंकर भयंकर लबाड बोलता, भयंकर लबाड बोलता तुम्ही, अतिशय लबाड, अतिशय लबाड, अतिशय अतिशय लबाड बोलता
मला उलट शर्मेनं मान खाली घाला वाटते की एवढा मोठा माणूस, एवढा अभ्यासू माणूस, इतके पावसाळे उन्हाळे खाल्ला माणूस आणि एका आमदारासाठी इतकं खोटं बोलणं हे बरोबर नाही हो.
तुम्हीच जास्त लबाड बोलता हो, फार लबाड बोलता तुम्ही.
या साखर कारखान्याचं साखर अजून लोक
भयानक कीव यायला लागली तुमची मला. 10 वर्ष तुम्ही कसं आमदारकी केली ते प्रश्नच नाही, मला येणारच ना, तुमच्या जवळच्या लोकांना येणारच नाही, कधीच येणार नाही, कारण ते मुळीच नाही.
तुम्हाला यांना नाही, बरोबर, तुम्हाला येऊ द्या, यांना नाही आली बाई बाद झालं. माझा मतदारसंघ माझ्या जवळ आहे, तुम्ही एकटे सोडून.
अजून भ्रमात आहात तुम्ही. 16 तारखेला कळेल काय होत ते,
तो तरी त्यांचा निर्णय मी मान्यच करणार आहे.
प्रश्नच नाही.
बरं, साखर कारखान्याचं तुम्ही उत्तर देताय का?
ही लोकशाही आहे नाना
साखर
होय ना,
साहेब.
कारखान्याचं उत्तर देताय का?
आम्ही काय हुकुमशाही म्हणत नाही,
जरा थांबता का?
मी साखर कारखान्याचं उत्तर देतो.
हा, कारण सोलापूर जिल्ह्यातले सगळे कारखाने असे नाहीत.
साखर कारखान्या भोगावती
जे कारखाने चांगले चालू आहेत तिथं व्यवस्थित पगार होतोय.
सहकारी साखर कारखाना हा वैराग भागामध्ये, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, नाही नाही नाही, त्याचं अनेक कारण असतात त्याला.
जिथं मॅनेजमेंट चुकलेली आहे तिथंच पगार होत नाही.
भोगावती सहकारी साखर कारखाना हा वैरागला कैलासवासी तुषार दादांनी काढला. कैलासवासी शहाजीराव पाटलांनी दोन मोठे मोठे डॅम बांधले होते, एक जवळगाव डॅम आणि एक हिंगणी डॅम आणि दुसरा एक आपला शेळगाव डॅम. आणि त्याच्यातून ऊस उत्पादन ज्यादा होणार म्हणून त्यांनी तो दृष्टिकोन ठेवून त्याचा कारखाना काढला. कारखाना उत्तम चालायला लागला, कारखाना व्यवस्थित चालत होता, प्रचंड ऊस होता. तुषार दादा त्या कारखान्याचे चेअरमन होते. त्यावेळेला त्या भागामध्ये नानासाहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा एक ऐकून घ्या, त्यांच्या नेतृत्वाखाली 6 महिने कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना भडकावून चालू सीझनमध्ये कारखाना बंद पाडला.
मुळीच नाही, मुळीच नाही, कधीच नाही. एकदम एकदम लबाड बोलतात ते, कधीही नेतृत्व नाही, काहीही नाही आपल्याकडे.
एक तरी नवा कारखाना, कारखान्याला त्याच्या कॅपॅसिटीच्या दीडपट ज्यावेळेला क्रशिंग होऊ शकतं त्यावेळेला तो कारखाना फिजिबल होतो. आणि यांनी तिथं राजकारण आणून, काही दुसरं कारण नाही, त्या लोकांना भडकावलं आणि 8 महिने तो कारखाना बंद पाडला. तिथून त्या कारखान्याला भोग सुरू झाला.
आपण भडकावलेल्या नाही, लोक त्या उठले जागेवर.
एक मिनिट, त्याच्यानंतर त्या कारखान्यामध्ये हा हे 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 भडकवणार नाही, हे माग, हे फक्त टेंबा, हे माग.
हा, आम्ही भडकवण्याचं काय कारण आहे? त्यांचा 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 जो प्रश्न आहे तो हाताळणार.
आणि त्याच्यानंतर या
हा,
कसं असतं ते सर?
कारखान्याला राजकारणी
तर ही घटना केव्हाची? ही घटना केव्हाची?
ही 1900 साधारणपणे कारखाना चालू झाला किंवा 80 लाखाची नाही, मी लहान होतो, माझ्या मतदारसंघात असला तर तुम्ही तिकडचं नेतृत्व केलं, ठीक आहे ठीक आहे.
बघा की आठवा, तुमच्या मतदारसंघातला आहे. मग इतके दिवस 10 वर्ष अभ्यास केलेला आहे, तुम्ही आमदार आहात ना.
कारखाना चालू झाल्यानंतर एक वर्ष 2 वर्ष आणि मग तिथून त्या कारखान्यामध्ये राजकारण शिरलं.
लगेच.
आमच्या तालुक्यातल्या मी दीपक गायकवाडांचा आभार मानेन, आमच्या कारखान्यामध्ये वगैरे ते कधी हस्तक्षेप करत नाहीत. याला म्हणायचं असतं राजनीती. ह्यांचं काय नाही हो, कुठे गेलं की इलेक्शनच. आणि नवरा बायकोच्या स्वमध्ये राजकारण असतं यांच्यात. हे तू शिवसेनेची तर तू काँग्रेसची का, नानासाहेब तिथे विचारतात. असं
कोणाला विचारलं नाही, पुरावा देऊ द्या. उगाच काहीतरी बोलण्यात काही अर्थ नाही.
आमच्याच बायकोला फोन करतात.
काही बोलायचं, मनाला येईल ते बोलायचं, मनाला येईल ते बोलायचं.
एक उदाहरण सांगितलं मी, एक उदाहरण सांगितलं. मग त्याच्यानंतर त्या कारखान्याला
आपण आयुष्यात कधी भांडणं लावलेली नाहीत, पार्ट्या पाडलेल्या नाहीत.
हो
आपण प्रामाणिकपणानं सर्वसामान्य माणसाची सेवा करतो आपण, असं आहे.
अहो राजकारण कितल्या लेवलला जावं, राजकारण आम्हीही करतो.
हा,
ह्यांनी अनेक 70-70 वर्षाच्या दाढ्या बंद केल्या. श्रीरंग का नाव त्यांचं, श्रीरंगाबा म्हणतो आम्ही सासुऱ्याचे.
नाही, प्रश्न आपला भोगावतीचा चाललाय, उगाच आपण फार वळणं घेत जाऊ नये, मूळ मुद्द्याला चिकटून बोला.
हा एक मिनिट, हा भोगावतीला मी सांगतो, मी मुद्द्यांना सांगतो की पहिल्यांदा त्यावेळेला कारखान्यामध्ये राजकारण आणलं. तिथून नानासाहेबाचा आणि आमच्या तुषारदादांचं कलह निर्माण झाला. त्या भडकावण्यामुळे वगैरे त्यांचा गैरसमज झाला, तो सोडून द्या, तुम्ही नाही केलं, त्यांचा गैरसमज झाला. आणि तिथून साखर कारखान्यामध्ये,
एक लक्षात ठेवा, आपण त्या कारखान्यात कधीच नव्हतो,
एक मिनिट थांबा, त्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, त्यांचं आधी उत्तर पूर्ण होते.
तिथून कारखान्याचं इलेक्शन लढवलं पुन्हा यांनी, आणि ह्यांची बॉडी आली.
मुळीच नाही, कधीच बॉडी आली नाही, कधीही बॉडी आली नाही.
ह्यांचे भाऊ ते घराघराचे डायरेक्टर कसे आले मग ते आम्ही दिले निवडून.
त्याच्या एवढंच डायरेक्टर होते, बॉडी आली नाही. दोनच माणसं आमची आली त्यावेळेस, दोनच माणसं आली आमच्या वेळेस, मुळीच नाही, मुळीच नाही, मुळीच नाही.
तुम्ही त्यात होता ना, जसं तुम्ही म्हणला ना मी होतो त्या कारखान्यात, तुमचा डायरेक्टर आहे, तसे तुमचे डायरेक्टर होते ना त्याच्यात.
बरोबर आहे ना? होते ना, मान्य आहे ना, होते ना.
मग तेच मी सांगतो, तेच सांगतो, तुमचं पॅनल आलं
तुम्ही बॉडी आली म्हणता ते चुकीचं आहे. दोन नाही, पॅनल नाही, दोनच माणसं आमची आली.
बरं, माझा तर एक बी नाही तिथं, एक आहे माझा, एक ह्यांचा दोन, म्हणजे जादा कुणाची?
आता एक आहे ना, मोठे मोठे, तसं तसं बोलू नका, मोठे आहे ना.
एक मिनिट. मग या माणसानी, ह्यांना कधी काही माहितीच नाही हो. अहो असा प्रचंड त्यात भ्रष्टाचार केला म्हणता काय विचारता सोय नाही. ह्यांचे लोक साखर कारखान्याच्या टेंडरला डायरेक्ट सगळं संचालक मंडळ जायचं. येताना एकदा आमच्या त्या तुमच्या शेळगावच्या पलीकडचं कुठलं गाव आमचं, राळेराज, ह्यांना माहिती आहे बा, राळेराजच्या ओढ्यात दोन आमचे डायरेक्टर, म्हणजे आमचे म्हणजे त्यांचे, अहो मागच्या मागं पडले की गाडीतून, इतके पिले होते.
राळेरात
कसा कारखाना नीट चालायचा.
ह्यांनी कवा बघितली ते मला सांगू द्या, ह्यांनी बघितलं कधी ते सांगू द्या.
आणि मग मला ऐकू द्या, मी नावं सांगतो त्यांची, पण आता कॅमेऱ्या पुढे नावं सांगणं बरोबर नाही.
हा
मी पुऱ्याविषयी बोलतो.
नाही, सांगा ना, काय होतंय ती कोण
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सांगण्याचा माझा अर्थ, सांगण्याचा माझा अर्थ सांगतो.
मी अत्यंत गांभीर्यानं हा प्रश्न विचारतो. ज्यांच्या घरी 18 महिने पगार नाही त्या कामगारांचा विचार करा.
हो, त्याचा सांगतो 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 त्याचा सांगतो त्याचा सांग म्हणजे मॅनेजमेंट ह्याला जबाबदार कुठली मॅनेजमेंट आहे?
कोण दारू पिऊन कुठं पडलं,
माझा सांगायचा उद्देश आहे की त्याला मॅनेजमेंट कुठलं जबाबदार?
मॅनेजमेंट त्यांचीच आहे, तुळशीदास जाधवापासून त्यांचीच मॅनेजमेंट आहे.
हो, पुन्हा आली ना, पुन्हा आली ना, पुन्हा आली. आणि मग त्यावेळेला पूर्ण कारखाना कॉलेप्स केला. ह्या लोकांनी इतकी नोकर भरती केली, तिथं पाहिलं नाही, दूरदृष्टी ठेवलं नाही. आज माझ्या कारखान्यामध्ये
नोकर भरती तुळशीदास जाधवांनी केलेली आहे. नोकर भरती आमच्या ताब्यात कारखाना आल्यावर नव्हता.
मी तुमच्याकडे रेकॉर्ड देईन, त्या लोकांच्या अपॉइंटमेंटची तारीख दिल्यावर,
रेकॉर्ड दाखवा आपण, रेकॉर्ड बघा.
त्यांचा आधी उत्तर पूर्ण होईल.
हा,
त्यांच्या अपॉइंटमेंटची तारीख दिल्यावर तर तुमची खात्री पटेल. यांच्या काळातल्या चेअरमनच्या सहीच्या जर असलं तर तुम्ही बोला.
बरं, साखर विक्रीमध्ये भ्रष्टाचार, बेकायदा
नाही, साखर विक्री हा अतिशय बेकायदेशीर भरती म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगतो ना.
नोकर भरती. हां,
उदाहरण, माझ्या कारखान्याला नवीन कारखाना आहे, माझ्या कारखान्याला 2.5 लाख रुपये महिन्याला पगार जातो. यांच्या कारखान्याला
500 रुपये पगार देतात, 500 रुपये कामगाराला. तिकडले कारखान्यातले कामगार आणतात.
तिकडे एकदा म्हणायचं पगार देऊ नका, एकदा म्हणायचं उपाशी मारा लागली ती, एकदा म्हणायचं कारखाना बंद पडायला, दोन्हीकडे ढोलकं वाजवायचं, तिकडनं बी तिकडनं.
तुम्हालाच तसं करता येतंय, कारण परिस्थिती अशी आहे की आज 18 ते 20 महिने झाले तुमच्या कामगारांचे पगार नाही.
त्याचा मी त्याचं स्पष्टीकरण करतोय, अहो त्याचं स्पष्टीकरण करतोय.
आणि पुन्हा इकडं सांगायचं की माझा 2.5 लाखाचा हे आहे, कारण हा कारखाना स्थापन झाल्यापासून नवीन कधीही भरती झालेली नाही.
कारखाना मुळात तरी तो
ह्या कारखाना स्थापन करणारे माननीय तुळशीदासजी जाधव यांनी हा कारखाना स्थापन केला.
आता त्यांनी जर भरती केली असती,
त्या काळात एक ऐकून घ्या, त्या काळात एक ऐकून घ्या, एक ऐकून घ्या, रिटायर झालेत ना, खूप रिटायर झाले, मुळीच जादा नाही.
तर आजपर्यंत ते लोक रिटायर झाले असते ना, मग अजून कसे जात आहेत? म्हणजे मग नेमकं कुठं पोळ्या खातंय?
त्यावेळेसच त्यांनी जादा भरले आणि त्याच्यामुळं काय झालं, हा कारखाना चालला.
इतके की 25 वर्षात रिटायर झाले.
पहिल्यांदा ज्यावेळेस शासकीय बॉडी नेमली त्या शासकीय बॉडीचा पहिला डायरेक्टर त्या कारखान्याचा मी आहे, तुळशीदास जाधवांच्या बरोबर. मी एक वर्षभर तुळशीदास जाधवाबरोबर काम केलं, परंतु तिथं भ्रष्टाचाराचा सुरुवात झाली आणि त्याच्यामुळं मी एक वर्षांनी राजीनामा दिला.
त्यांना कुणाबरोबरही काम करण्याची सवय नाहीये, कारण ते स्वयंभू नेतृत्व स्वतःच मानतात.
हे मुळीच नाही, कधीच नाही तसं केलं, कधीच नाही.
पण तुम्ही अजून मागच आहात. आत्ता गेल्या 2-3 वर्षामध्ये अशी काय परिस्थिती उद्भवली की गेली 1.5 वर्ष कामगारांना पगार मिळू शकलेला नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
या प्रश्नाचं उत्तर पाहिजे.
त्या कारखाना मुळात तरी तो कारखाना आधी तरी सिख मधला, त्या कारखान्याला कारखाना म्हणजे तिथं
पूर्वेची आज फार नको.
शीख नव्हता, शरद पवारनी त्याला पैसे दिलेले होते, सर्व पैसे कारखाना व्यवस्थित चालू होता. यांच्या लोकांनी तिथं करोडो रुपये
बघा, म्हणजे शरद पवारांचं साखर कारखान्याकडे ध्यान आहे हे कबूल करतात, हे आभारी आहे, धन्यवाद
कबूल करावंच लागेल, जे आहे ते करत, असं आभार मानायचं काही कारण नाही. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे ते, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे.
आहेच.
त्याच्यामुळे जे केलंय ते करावं, केलंच म्हणावं लागेल.
हो,
परंतु तो त्यावेळेस शरद पवारनी पैसे दिल्यामुळं तो कारखाना व्यवस्थित चालला आणि यांच्या माणसांनी एवढा भ्रष्टाचार केला की आज कारखाना तुमच्या, कारण तुमच्या असं नाही, असं नाही, तुमचा डायरेक्टर आहे
कुणाच्या माणसाने नावं घ्या ना, आमचा नाही, माझा तर संबंधच नाही तो.
बरं, मग आता
मोहोळ डायरेक्टर आहे.
आणि तुमच्या डायरेक्टर तेव्हा होता तेव्हा म्हणता माझा नाही, माझा नाही संबंध.
हा बरोबर आहे ना, तुमचा
बर, मला एका
तो
डायरेक्टर आहे त्या कारखान्यात.
प्रश्नाचं उत्तर द्या.
कारखाना 8 जिल्ह्याचा आहे, 8 तालुक्याचा आहे.
भोगावतीच्या कामगारांचे पगार केव्हा होतील?
मी त्याचं सांगतो, मी त्याचं स्पष्टीकरण सांगतो, मी सांगतो त्याचं स्पष्टीकरण.
केव्हा होतील? पुढे जाऊ आपण, झालं ते होऊ दे.
हो, या कारखान्याला सिकमध्ये होता आणि सिकमध्ये असताना तो कारखाना पुन्हा आमच्या संचालक मंडळानं, जे 8 तालुक्याचं संचालक मंडळ आहे, ते काय माझं तुझं असं नाही, 8 तालुके आहेत त्याला, त्या संचालक मंडळाने निर्णय घेतला आणि कारखाना चालू केला. कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये त्यावेळेला ऊस होता जवळपास 2.5 ते 3 लाख टन. त्यावेळेला आमचा अजून कारखाना चालू व्हायचा होता. परंतु त्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आता नानासाहेबांचं नाव घेतलं की राग येतो. त्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात दोनच गट आहेत, एक काँग्रेस आणि एक शिवसेना. मग त्या काँग्रेसच्या लोकांच्या ताब्यात कारखाना आहे म्हणून करता लोकमंगलला आणि पुन्हा शिवसेनेचा कारखाना आपला कुठला, तो आमच्या काळ्यांचा होता नवीन, तो चंद्रभागा साखर कारखाना, अगदी गावागावात जाऊन वट्ट्यावर बसून लोकांना तिकडं ऊस घालायला प्रवृत्त करण्याचं काम त्या भागातल्या लोकांनी केलं.
चंद्रभागा
आणि म्हणून करतात तो कारखाना, मी सांगितलं की दीडपट जेव्हा चालावा तेव्हा ती मॅनेजमेंट त्यावेळेला त्याचं व्यवस्थित चालत असतो. हा कारखाना -60 पॉईंट चालला आणि त्यामुळं तिथून पगार बंद होण्याला सुरुवात झाली आणि दुसऱ्या वर्षी दुर्दैवानं पाऊस नसल्यामुळं कारखाना चालू शकला नाही आणि त्यामुळे पुन्हा ती घरघर लागली.
मी सांगतो तुम्हाला, ही परिस्थिती तशी नाही, कारण शेतकऱ्याला पैसेच दिले नाही.
ते म्हणणारच.
जेवढे पैसे त्या कबूल त्यांनी केलेलं होतं की 850 रुपये आम्ही तुम्हाला भाव देऊ त्या बॉडीनं आणि चेअरमननं, परंतु त्यांनी फक्त 650 रुपये.
बॉडीचे प्रमुख कोण? बॉडीच्या प्रमुखाचं नाव सांगा.
प्रमुख तर तुम्हीच आहात प्रमुख, होय तुम्हीच आहात प्रमुख, बॉडीचे प्रमुख तुम्हीच आहात,
मी नाहीच ना, मी डायरेक्टरच नाही.
नाही.
त्या डायरेक्टरमध्ये कोणतं प्रमोद असेल ना, प्रमुख असेल ना.
एक लक्षात ठेवा.
आता प्रश्न असा होतो की लोकांनी लोकमंगलला ऊस घातला कारण त्यांना इकडं जो प्रॉमिस केलेलं होतं भावाचं ते मिळालं नाही, म्हणून ते नाईलाजानं तिकडे गेले.
हा ते दिलं नाही, तिकडे घातला.
तसं नाहीये.
आणि त्यावेळेस अशी ओढातड सुरू झालेली होती.
जर तसं झालं असतं तर त्या भागातले कार्यकर्ते वट्ट्यावर जाऊ जाऊ
तसेच आहे, तसे नाही कसं, असं कसं
हा,
भगवतला ऊस घालू नका, त्याला ऊस घाला, लोकमंगलला घाला, किंवा आमचा कारखाना आहे.
मुळीच नाही, असं कधी घडलेलं नाही. उलट शेतकऱ्याने आपल्याकडे आलेले आहेत.
मी पुरावा देतो, तिकडच्या लोकांना माहिती आहे ना, त्या
होय ना,
लोकांनी तिकडे का
लोकांना
तेच माहित आहे लोकांना.
जावं? लोकांनी तिकडे का जावं? आपला हा तालुक्याचा आहे, हा नवा कारखाना आहे, हा पैसे देईल का नाही अशी शंका त्यांच्या मनात न येता नव्या कारखान्याकडे सभासद गेले कसे?
मी सांगितलं ना, त्या भागामध्ये अशी एक प्रवृत्ती आहे की आमच्या खेड्यामध्ये म्हणतात बघा, नानाला पळण पळणारला नान, धड्याचा ऐवदोच उद्या धड्याचा ऐवदोच आणि कुणाचा तरी पाठ, आयवईचा पाठ, अशी लागणारी काय प्रवृत्ती तिकडं आहे. आणि त्या प्रवृत्तीनं राजकारण कुठे बी आणायचं म्हणून करता ते केलेलं आहे.
तसं मुळीच झालेलं नाही. ठीक आहे, त्याच्यामध्ये
नाही तर नाही. आता ते नाही म्हणणार आहेत, मी
नाही, अनेक,
त्याने
झालं म्हणणार आहे.
कारण या दोन्ही बाजूचं एकमत होणं.
आहे एक मिनिट, त्याला कारण आहे.
हा,
ज्यावेळेस शेतकऱ्याने त्यांना ऊस घातला आणि
म्हणजे इथपर्यंत ठीक आहे
जरा आता थांबा.
त्यावेळेस त्याने जे सांगितलं की आम्ही तुम्हाला 850 रुपये भाव देऊ, त्या बॉडीनं 850 रुपये भाव त्या वर्षी दिला नाही.
की तिथला ऊस दुसरीकडे गेला. दिलंय का लेखी?
शेतकऱ्यांना 650 आहे, दाखवतो ना, इथं आणलं काय मी ते दाखवतो
लेखी आहे का? दाखवा की. नाही नाही नाही, मला दाखवा म्हणलं,
650 भाव दिला.
ना, 650 रुपये भाव दिला आणि त्याच्यामुळं ते लोक तिथं हे करू शकले नाही.
मला दाखवा म्हणलं. तुम्ही इथं कसं आणता नानासाहेब? तुम्ही आता किती कामात आहात, प्रचाराला किती तुमची जोरात चालली प्रचार यंत्रणा आपली नानासाहेब.
आणि लोकांनी, शेतकऱ्यांनी 200-200 रुपये जर टनाला कमी भाव हा कारखाना देत असेल तर मग झोनबंदी उठवलेली आहे.
लोकमंगलनं किती दिला?
झोनबंदी उठवल्यामुळं शेतकऱ्यांना कुठल्याही कारखान्याला ऊस घालता येतो आणि त्याच्यामुळं त्यांनी तो ऊस घातलेला आहे.
माझं म्हणणं असं आहे तीर्थकर साहेब, त्याच्यावर माझा मुद्दा असा आहे की ठीक आहे, शेतकरी कुठेही 10 रुपये जादा मिळेल तर तिथं जातो, त्यानं जावं, परंतु भोगावतीपेक्षा इतर कारखान्याला ज्यांनी त्यांनी ऊस घातला त्यांनी त्याच्यापेक्षा किती भाव जादा दिला सांगावं. जादा लोकमंगलला, पुन्हा त्या चंद्रभागाला
कुठल्या कारखान्याला घातला तुम्ही सांगा ना. चंद्रभागेना 850 रुपये भाव दिलेला आहे.
दाखवा.
चंद्रभागेना 850 रुपये भाव दिलेला आहे. मी पावत्या तुम्हाला दाखवतो,
होय जय दादा, 850 भाव निघतोय का?
बर, बरं, आता आपण या चर्चेच्या अंतिम
भाव दिलेला आहे त्यावेळेस.
बरं झालं ना,
टप्प्याकडे येऊ.
मग
बरं झालं. पण मी त्याच्यामुळे
बरं का आता,
शेतकऱ्यांचा फायदा झाला ना.
कारखाना बंद पडला म्हणून सांगितलं शेतकऱ्याला.
आणि मग तुम्ही काय म्हणता प्रवृत्ती ही अशी आहे तशी आहे, कुठली प्रवृत्ती आहे?
आहे ना, आहे ते आहे आपलं माहित नाही, तिकडं आहे
शेतकरी म्हणणारच आहे की जो मला भाव जास्त देईल त्याच्याकडे तो जाणार. 200-200 रुपये कमी
बरं, आता शेवटच्या टप्प्यामध्ये लोकांनी मला मत का द्यावं आणि मी निवडून येऊन काय करणार आहे हे तुम्ही थोडक्यात सांगा आणि तुम्ही थोडक्यात सांगा.
नाही, जाऊ दे, होते.
निवडून आल्यानंतर मी काय करू इच्छितो आणि मलाच मत का द्यावं?
मला माझ्या पक्षानं तिकीट दिलं. मी गेल्या 10 वर्षात या तालुक्यामध्ये उत्तम प्रकारचं काम केलेलं आहे. काम करत असताना इलेक्शन झालं की सगळ्या लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम केलं. या भागामध्ये नानासाहेब म्हणतात ऊसाची काय आवश्यकता नव्हती साखर कारखान्याच्या, सुदैवानं त्यांनी इथं म्हणले म्हणून बरं झालं, जर एखाद्या आमच्या सौंदर्य वगैरे तिकडे म्हणले असते तर तो एक मोठा विनोद झाला असता की ऊस साखर कारखान्याची आवश्यकता नाही असं जर म्हणले असते तर कदाचित विनोद झाला असता तो. कारण 10-10 लाख टन कारखाना हा जा ना तिथं म्हणा, म्हणजे मग ते लोक तुम्हाला उत्तर देतील.
जाणार आहे ना मी सौदाण्याला. ते म्हणतो ना, म्हणणार म्हणणार का का म्हणणार नाही?
म्हणू नका तसं, माझं विनंती आहे तुम्हाला, मग ते सगळं तुमचं खोटं भांडवल उघड पडेल.
बघू ना काय खोटं, कोणाचं खोटं आहे आणि कोणाचं खरं आहे ते कळेल ना.
<laughs> आणि म्हणून करता गेल्या 5 वर्षात मी शेतकऱ्यांसाठी साखर कारखाना काढला. आता या 5 वर्षामध्ये तुमच्या सरकारनं जे कृष्णेचं पाणी भीमेत आणलेलं आहे ते काम चालू झाले. त्याच्यामध्ये सरकारनं माझ्या मोहोळ वैराग मतदारसंघासाठी 75,000 हेक्टर जमीनला पाणी द्यायची कमिटमेंट मला दिलेली आहे. त्याच्याप्रमाणे त्याचं म्हणजे त्याला काय म्हणायचं, टेंटेटिव्हली सर्वे सध्या अजितदादा पवारांनी आदेश देऊन सोडल नावाचे त्यांचे सेक्रेटरी त्यांच्यामार्फत चालू झालेला आहे. त्याच्यामुळे माझा अनगर भाग, नरखेड भाग आणि गेली 50 वर्ष नाना ज्या भागासाठी आतो ना जीवाचं रान करतात तो वैराग भाग, त्यांना पाणी आणू शकलं ते, पण मी पाणी आणणार आहे तिथं, मी आणणार आहे.
आणणार आपण, आणणार त्याच्याशिवाय
तर
यासाठी
शक्यच नाही,
त्याच्यासाठी म्हणून करता
हे तुमच्या भविष्यात
कारण त्याच्यावर त्याने
माझ्या भविष्यातली एकच योजना आहे की जसं गेल्या वेळेला मी संकल्प केला होता साखर कारखाना काढीन, साखर कारखाना काढून दाखवला. तसा आता मी माझ्या जनतेला विश्वास दिलाय, माझ्या सरकारवर माझा विश्वास आहे, माझ्या नेत्यावर माझा विश्वास आहे. या तालुक्यातल्या आणि वैराग भागातल्या 75,000 हेक्टर जमिनीला बारमाही पाणी देण्याचा संकल्प मी केलाय, मी ती तडीलाच नेणार, नाहीतर मी आमदारकीचा राजीनामा देऊन टाकणार.
या आता निंबाळकर आपण
मी शिवसेनेचा आहे. शिवसेना भाजप युतीनं मला तिकीट दिलेलं आहे, त्याप्रमाणे मी इथं उभा आहे. माझ्या भागाचे जे दोन प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, एक वैराग तालुका आणि उजनीचं पाणी माझ्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे.
आणि आता मध्ये बोल, त्यांना
कसं मिळलं पाहिजे एवढं विचारा,
ते
शांतपणे सांगू.
कसं मिळलं पाहिजे विचारा ना.
जरा शांत राहा, सांगतो ना मी, शांत राहा की जरा जरा थोडं शांत राहा.
हा सांगाय,
तर नाही पुढे ते काय होतं त्याला, या की.
पुन्हा तो अंदर कुठं आपली गाठ पडायची काय? मला तुमच्या घरी द्यावं लागेल पुन्हा भेटायला.
आणि मी अजून मी थकलेलो नाही,
हा मान्य केलं, वा, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो आणि मी कायम तुमच्या विरोधात उभा राहू.
राहू द्या ना, मी तुमच्या विरोधात कायम राहणार, मी तुमच्या विरोधात कायम राहणार, असं आहे.
काय असतंय
त्याच्याबद्दल काय प्रश्न आहे?
हा मुद्दा तुमचा वैराग तालुका.
शिवसेनेने वैराग तालुका आणि उजनीचं पाणी हे अतिशय दोन महत्त्वाचे प्रकल्प आहेत. यांनी जे सांगितलं, आतापर्यंत महाराष्ट्र राज्यात ज्या घोषणा झाल्या त्या घोषणेची एकाचीही पूर्तता या शासनानं केली नाही.
उदाहरण त्यांच्या शासनाचं आहे.
सुरुवात काहीच बोल नका तुम्ही.
शांतपणे त्यांना 2 मिनिटात त्यांची भूमिका मांडू. हां,
सुरुवातीला विलासराव देशमुख ज्यावेळेस सत्तेवर आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तिजोरीमध्ये खडखडाट आहे म्हणून आम्हाला शासन चालवता येत नाही. विलासराव सत्तेवर जाताना त्यांची सत्ता आमच्या हातात आली त्यावेळेस 18,000 कोटीचं कर्ज महाराष्ट्रावर घेऊन आलो. आमची सत्ता जाताना 48,000 कोटीचं कर्ज युती शासनानं केलं. पण युती शासनानं जे 48,000 कोटीचं कर्ज केलं त्याची कामं खूप केलेली आहे. तुम्ही जर मुंबई हायवे पेला आशिया खंडात तशाच प्रकारचा कुठेही प्रकल्प नाही.
काय संबंध आहे आमच्या मोहोळच्या आमच्या झोपटलेला माणसाचा मुंबई हायवेचा काय संबंध आहे?
जिथं 4 तास पुण्याला जायला लागत होते आणि तिथून 8-10 तास मुंबईला जायला लागायचे, तर ते सगळं सगळ्यांचं वाचवलेलं आहे.
कोण जाते रोज मुंबई माणसाचीच आहे. चांगलं आहे.
मुंबईमध्ये एवढी गर्दी होती वाहतूक की वाहतूक सारखी ठप्प होत होती, त्याच्यामुळं वाहतूक ठप्प होत असल्यामुळं तिथं आपण हे केलं.
आम्हाला काय दिलंय, आम्हाला काय पाहिजे ना, त्याच्या पट्टीत आम्हाला दिलं पाहिजे ना.
कृष्णा खोऱ्याचा एवढा मोठा प्रकल्प चालू केला आहे.
देऊ द्या, एक सुद्धा गुंठा भिजला नाही,
या कृष्णा खोऱ्याच्या प्रकल्पामध्ये 80% कामं पूर्ण झालेली आहेत, परंतु यांचं शासन गेली 5 वर्ष होतं, त्या 5 वर्षात त्यांनी त्याच्यावरती एक नया पैसा सुद्धा खर्च केलेला नाही.
सगळे कपाटले ती.
टँकर मुक्त करायचं, टँकर मुक्त करायचं शासनानं ठरवलेलं होतं.
नाही नाही, त्याच्यावर माझं स्पष्टीकरण घ्या, त्याच्यावर माझं स्पष्टीकरण घ्या.
टँकर मुक्त करण्याच्या सगळ्या योजना यांनी बारगळून टाकलेल्या आहेत. आमच्या शासनानं 5 जीवनावश्यक वस्तू त्याचे भाव वाढू द्यायचे नाही ठरवलं होतं, पट्ट्या गोळ ह्यांनी केलेला आहे.
दारू, सिगरेट, मावा
अशा पद्धतीचा पुन्हा आपण या सत्तेवर आल्यानंतर हे जे माझे प्रश्न आहेत हे प्रश्न आपण सोडवणार.
आणि गुटखा ह्या पाच जीवनावश्यक वस्तू.
बर, आता या दोन्ही उमेदवार नाही, आता तुम्ही तुमची भूमिका मांडली,
आता मला नाही, माझं त्यांचं त्यांनी जे आमच्या शासनावर आरोप केला, नाही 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 माझी भूमिका
मांडलेले आता पुन्हा
त्यांनी
मांडली,
बोलत नाही, पुन्हा मला बोलावं लागेल,
त्यांची एक मिनिट, आता आक्षेप.
परंतु त्यांनी शासनावर आरोप केलाय की शासनानं पैसे दिले नाहीत आणि 50 कोटीची 50
मला सुद्धा पुन्हा बोलावं लागेल. बरोबर आहे ना. आणि तुम्ही उगाचच घोषणा करता 750 हेक्टर मी पाणी देणार.
आपण दोघांची बाजू ऐकलेली आहे, दोघांची बाजू ऐकलेली आहे.
आता
वैराग तालुका असो, उजनीचं पाणी या तालुक्यात येणं असू दे, किंवा साखर कारखाना, किंवा अजून काही जे प्रलंबित प्रश्न आहेत, किंवा एकमेकाचे जे काही वैयक्तिक समस्या आहे, सगळ्या प्रश्नांचा इथं व्यवस्थित उहापोह झालेला आहे. आणि माझी अशी खात्री आहे की या वैचारिक मंथनातून कोण काय करू शकतो आणि कोण काय करू इच्छितो आणि कोणता उमेदवार आपल्या दृष्टीनं उपयुक्त आहे हे या निष्कर्षाप्रत यायला या चर्चेतून आपल्याला मदत होईल अशी मला आशा आहे.
वैचारिक म्हणत नाही काय आमचा काय.
या चर्चेला हे दोघंही उमेदवार इथं आवर्जून उपस्थित राहिले त्याबद्दल मी राजन पाटील आणि चंद्रकांत निंबाळकर दोघे मनापासून आभार मानतो. आणि आपणही सर्वांनी इथं शांततेनं या चर्चेला सहकार्य दिलं त्याबद्दल.
नमस्कार. आमच्या गजाला मत द्यावं अशा प्रकारचे सगळ्यांना विनंती करू.
त्यांच्या धनुष्यबाणाला मत द्या अशा प्रकारची तुम्हाला सर्वांना.
माझं सगळं.